ठेचायला जात धर्मातले साप ठेचायला शेर लिहितोय मी, शेर लिहितोय मी मुंगसा सारखा, शेर लिहितोय मी मुंगसा सारखा, शेर लिहितोय मी मुंगसा सारखा.
वाह, क्या बात है.
सूड घेतोस का माणसा सारखा, पावसा वागना पावसा सारखा. दृष्टी नाही जवळ डोळसाच्या म्हणून, दृष्टी नाही जवळ डोळसाच्या म्हणून आंधळा वागतो डोळसा सारखा, आंधळा वागतो डोळसा सारखा, आंधळा वागतो डोळसा सारखा.
क्या बात.
मानतो मी हरिणी प्रमाणे गझल, मानतो मी हरिणी प्रमाणे गझल, ती समजते मला पाडसा सारखा, ती समजते मला पाडसा सारखा. पावसा वागना पावसा सारखा, पावसा वागना पावसा सारखा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.